नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये असूनही अनेक जण प्रसिद्धीच्या झोतापासून काहीसे दूर असतात. राजकारणात काम करत असूनही बातम्यांच्या एकूण सगळ्या गदारोळापासून काही जण दूर असतात आणि त्यामुळं ते नेमकं काय करतायत प्रत्येक वेळेला असा सवाल विचारला जातो. सांगली जिल्ह्यातले काँग्रेसचे जे युवा नेते आहेत डॉक्टर जितेश कदम यांच्याबद्दल सुद्धा असाच प्रश्न विचारला जातो. वास्तविक युवा नेते डॉक्टर जितेश कदम हे काँग्रेस पक्षासाठीच काम करत असतात आणि काँग्रेस पक्षासाठीच ते काम करणार आहेत, परंतु प्रश्न मात्र विचारले जातात आणि नेमके जितेश भैया सध्या नेमकं काय करतायत. म्हणजे दोन चार दिवसापूर्वी तर अशी बातमी पसरली ती किंवा एक काही ठिकाणी असा चर्चेचा पण सूर होता की भारतीय जनता पक्षानं जी मोहीम चालवलेली आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले अनेक जणांना भारतीय जनता पक्षात घ्यायची, त्या मोहिमेमध्ये जितेश कदम यांनाही पक्षामध्ये घ्यायचे काय, भारतीय जनता पक्षात घ्यायची काय खटपट सुरू आहे का, अशा स्वरूपाची एक चर्चा सध्या सुरू होती. वास्तविक खरं म्हणलं तर अशी चर्चा ही बाहेर चालू असती, कारण प्रसिद्धीमध्ये नसलेले, प्रसिद्धीच्या झोतात नसलेल्यांच्या चर्चा असती, परंतु जितेश भैया कदम हे कोणत्याही अशा मोहिमेपासून दूर आहेत हे निश्चित. मला सुद्धा अनेकांनी फोन करून विचारलं किंवा काहींनी एक दोघांनी कमेंट सुद्धा माझ्या ह्या रागरंग डॉट कॉमच्या याच्यावर टाकल्या एका दोन व्हिडिओवरती की जितेश भैयांचं नेमकं काय सुरू आहे. तर जितेश भैयांचं नेमकं हे सुरू आहे की काँग्रेस पक्षाचं काम करायचं. आमदार डॉक्टर बाळासाहेब कदम म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि ज्येष्ठ नेते मोहनराव दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं काम सुरू आहे आणि यापुढं सुद्धा काँग्रेस पक्षाचंच काम सुरू राहणार आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये आपल्याला माहीत आहे की खासदार विशाल दादा पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा उभारणी उभारी द्यायचा निर्णय घेतलाय, ताकद द्यायचा निर्णय घेतलाय, बळकट करायचा निर्णय घेतलाय. सगळी गटबाजी वगैरे सगळ्या भानगडी बाजूला ठेवून काँग्रेस पक्ष बळकट करायचा आणि महापालिकेवरती महाविकास आघाडीच्या झेंड्याखाली म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा शिवसेना आणि काँग्रेस यांच्या संयुक्त ताकदीनं महापालिकेवर सुद्धा विरोधकांचा म्हणजेच महाराष्ट्रातल्या विरोधकांचा झेंडा फडकवायचा असा निर्धार विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोघांनीही केलेला आहे. आणि त्या दृष्टीनंच किंवा त्या दिशेनंच तो जो निर्णय घेतलेला आहे या नेत्यांनी, त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठीच जितेश भैया कदम हे काम करतायत.
त्यांचं रोजचं रोज काम सुरू आहे. ते आता प्रसिद्धीच्या झोतात फारसे नसतात किंवा फार बातम्यांच्या गदारोळात नसतात, त्यामुळं आपल्याला वाटतं की त्यांचं नेमकं काय काम सुरू आहे, जितेश भैया नेमकं काय काम करतायत. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगली जिल्हा परिषद जी दोन हजार सतरामध्ये महाविकास आघाडीच्या ताब्यात येऊ शकलेली नव्हती, महायुतीच्या ताब्यात गेली ती, अनेक पंचायत समित्या महायुतीच्या ताब्यात गेल्या, त्या त्या कशा आणता येतील महाविकास आघाडीच्या ताब्यामध्ये, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उबाठा उबाठा शिवसेना असे मिळून कशी सत्ता आणता येईल या दिशेनं सुद्धा जे प्रयत्न सुरू आहेत, वेगवेगळे त्या त्या तालुक्यातले परत नेते आहेत, माजी आमदार विक्रमदादा सावंत आहेत किंवा विश्वजित कदम आहेतच आणि विशाल पाटील आहेत, याशिवाय त्या तालुक्यातले जे काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उबाठा शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्या सगळ्यांचे संयुक्त जे प्रयत्न सुरू आहेत त्या त्या प्रयत्नांमध्येच जितेश कदम हे काम करतायत. एक निश्चित आहे की त्यांना महापालिका क्षेत्रामध्ये तर इथं महापालिकेमध्ये सत्ता आणायचीच आहे काँग्रेस पक्षाची. विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि विशालदादांच्या नेतृत्वाखाली ही सत्ता महापालिकेत आणायचीच आहे. त्याच वेळेला जिल्हा परिषदेत पण त्यांना सत्ता आणायची आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी एका मतदारसंघातून म्हणजे गटातून, जिल्हा परिषदेचा गट असतो आणि पंचायत समितीचा गट असतो, त्यांनी गटातून निवडणूक लढवावी असा त्यांच्या समर्थकांचा, त्यांच्या कार्यकर्त्यांचा त्यांना खूप आग्रह आहे. अर्थात जितेश भैया कदम यांनी त्यांना असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आमचे सर्व निर्णय म्हणजे विशेषतः कदम घराण्यातले जे सगळे निर्णय होत असतात ते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या नेतृत्वाखाली निर्णय होतात आणि ज्येष्ठ नेते आमदार माजी आमदार मोहनराव दादा कदम यांच्या मार्गदर्शनानं सर्व निर्णय होतात. आमच्या घरातल्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या तसंच काँग्रेस पक्षाच्या सुद्धा सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली निर्णय होत असतात. त्या पद्धतीने तो निर्णय होईल. आज मी असं काही सांगू शकत नाही की नेमकी मी निवडणूक लढवणार आहे किंवा नाही लढवणार आहे, तर ती त्यांची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे. <clears throat> उरला प्रश्न भारतीय जनता पक्षानं काही त्यांच्याशी संधान साधलंय का किंवा त्यांना पक्षामध्ये घ्यायचा प्रयत्न सुरू आहे का, त्या संदर्भातही त्यांची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्ष असेल किंवा अन्य कोणताही राजकीय पक्ष असेल तो आपला पक्ष विस्ताराचा प्रयत्न करणार, त्यांची मोहीम चालणार. त्या मोहिमेला आपण किती साथ द्यायची हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. अगदी महापालिका क्षेत्रातली परिस्थिती वेगळी असली तरी सुद्धा काँग्रेस पक्षासाठीच काम करायचं त्यांनी पूर्णपणे ठरवलेलं आहे, तसाच त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तसाच डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की यापूर्वी सुद्धा असे प्रयत्न झालेले आहेत, भारतीय जनता पक्षाने सुद्धा प्रयत्न केले आहेत. अगदी खुद्द डॉक्टर विश्वजित कदम यांना सुद्धा भारतीय जनता पक्षानं खुलं आव्हान दिलं होतं, खुलं चा हे दिलं होतं, ऑफर दिलेली होती की तुम्ही पक्ष आमच्या पक्षात या, तुम्हाला अगदी मंत्रिपद देतो दोन हजार अठराच्या दरम्यान.
परंतु त्यावेळेला बाळासाहेबांनी म्हणजेच विश्वजित कदम असतील किंवा त्यावेळेला डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी सुद्धा आणि सगळ्यांनीच असा ठाम निर्णय घेतला, मोहनराव कदम दादावरींनी सुद्धा, की ज्या काँग्रेस पक्षानं आपल्याला ताकद दिलेली आहे, ज्या काँग्रेस पक्षानं आपल्याला सन्मान दिला आहे, पहिल्यापासून आपण ह्याच काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय, दुसरा कुठल्याही पक्षाचा आपण कधी विचार केला नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपण काँग्रेस पक्षातच काम करायचं, अजिबात कुठल्याही पक्षाच्या प्रवेशाला जायचं नाही, दुसरीकडे आपण दुसरी भूमिका घ्यायची नाही, वेगळा विचार करायचा नाही. आणि जिथंच आपले सगळे विचार रुजलेले आहेत, जिथं आपण मुक्तपणे काम करू शकतो, चांगल्या पद्धतीने काम करू शकतो, आपल्या विचारानं काम करू शकतो, त्याच पक्षामध्ये आपण काम करायचा असा निर्णय त्यावेळेपासून त्यांचा ठाम झालेला आहे. आणि आजही तीच भूमिका सगळ्यांची आहे, तशीच ती जितेश भैया कदम यांची सुद्धा भूमिका आहे. आपल्याला माहीत आहे की जितेश भैया कदम हे फारसे काही बोलत नाहीत, पण ते उत्तम वक्ते आहेत, ते अभ्यासपूर्ण रीतीनं बोलू शकतात. सांगली जिल्ह्यातले प्रश्न असतील, सांगली जिल्ह्यातला विकास असेल, विकासाच्या संकल्पना असतील, सांगली महापालिका कुपवाड महापालिकेच्या संदर्भात सुद्धा ते बोलू शकतात. महापालिकेच्या क्षेत्रामध्ये काय नेमकं करायला पाहिजे, कोणत्या नागरी सुविधा कशा पुरवायला पाहिजेत, नागरी सुविधांचे प्रश्न कसे सोडवायला पाहिजेत, याबद्दलही त्यांची ठाम मतं आहेत. त्यांचा अभ्यास उत्तम आहे. फक्त ते आत्ता समोर येऊन फारसं बोलत नाहीत, एवढाच त्यातला भाग आहे, परंतु त्यांची भूमिका ही अतिशय स्पष्ट आहे. आता जिल्हा परिषदेचं मी त्यांच्या त्यांचं म्हणणं सांगितलंच की जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी, याचं कारण असं आहे की या गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार सतरामध्ये जी सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली ती म्हणजे एकूणच राज्यातली निवडणूक झाली ती, त्यावेळेला सुद्धा जितेश भैया कदम यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक त्यांच्या मतदारसंघातून म्हणजे गटातून निवडणूक लढवावी असा विचार झालेला होता, तशी चर्चा झाली, ती निर्णय पण झालेला होता. परंतु त्यावेळेला आरक्षणाची एक तांत्रिक अडचण आली, आरक्षण पडलं तिथं आणि त्यामुळं त्यांनी निवडणूक लढवलेली नव्हती. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा असा असंच त्यांचं नाव पुढं आलं होतं की काँग्रेस पक्षातर्फे जितेश भैया कदम यांनाच उमेदवारी मिळावी आणि त्यांनी निवडणूक लढवावी अशी सुद्धा चर्चा जोरात झाली, त्यांचं नावही पुढं आलेलं होतं. परंतु त्यावेळेला वेगळीच परिस्थिती निर्माण झालेली होती. हे सांगलीची जागा ही महाविकास आघाडीमध्ये उबाठा शिवसेनेकडे गेली आणि चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ऑलरेडी आधी जाहीर झालेली होती. त्यामुळे साहजिकच एक वेगळं वातावरण तयार झालं आणि त्या वातावरणामध्ये एक उठाव झाला आणि त्या उठावाचा परिणाम म्हणजेच अपक्ष म्हणून ज्यांनी निवडणूक लढवली ते विशालदादा पाटील इथं खासदार म्हणून निवडून आले. त्यामुळं तोही त्यावेळचा लोकसभेच्या वेळचा प्रश्न होता. साहजिकच आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. जितेश भैया कदम यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे, इच्छा आहे.
पाहूया नेमकं काय होतंय ते. परंतु त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की नातेसंबंध आपले आपण असतात, नाती जपायला लागतात, नात्यांनाही महत्त्व असतं, पण ते आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये संपूर्ण गोष्टी असतात. जेव्हा आपण एक पक्ष म्हणून भूमिका घेतो, राजकीय भूमिका घेतो, त्यावेळेला काँग्रेस पक्ष हीच आमची भूमिका राहणार आहे. आणि जिथं जिथं काँग्रेस पक्षाला आवश्यक आहे, जिथं जिथं काँग्रेस पक्षाला ताकद द्यायची गरज आहे, त्या त्या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन सर्व नेते काम करणार आहेत. ह्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उबाठा शिवसेना ह्या सगळ्यांचे नेते, कार्यकर्ते आणि काँग्रेस पक्ष यांची एकत्र येऊन यावेळची निवडणूक अतिशय निर्धारानं, ताकदीनं लढवायचं ठरलेलं आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जिथं जिथं आपली ताकद आहे तिथं तर मोठा विजय मिळवायचा आणि जिथं ताकद नाही तिथं सुद्धा खूप ताकद लावून काम करायचं, मोठं तिथं प्रयत्न करायचा आणि पुन्हा एकदा काँग्रेस आणि संपूर्ण महाविकास आघाडीची, विशेषतः अर्थात ते काँग्रेसचे नेते आहेत त्यामुळे ते काँग्रेस पक्षाबद्दल बोलणार, परंतु एकूणच महाविकास आघाडीची ताकद संबंध जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा दाखवून द्यायची असा निर्धार करून हे सर्वजण मंडळी काम करतायत. आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखालीच मी सातत्यानं काम करत राहणार, काँग्रेस पक्षाचंच काम करत राहणार अशी जितेशभैय्या कदम यांची स्पष्ट भूमिका आहे. पाहूया आता नेमकं काय होते ते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला नेमकं काय होते ते आपल्याला दिसेलच. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही यूट्यूब वाहिनी आपण अवश्य लाईक करा, त्यानंतर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजचे रोज व्हिडिओ, आपल्याला राजकीय विश्लेषण करणारे, सांगली जिल्ह्यातले राजकीय विश्लेषण करणारे व्हिडिओ असतील किंवा अन्य विषयावरचे असतील ते आपल्याला पाहायला मिळतील. त्यासाठी आमचं हे रागरंग डॉट कॉम, चिंतामणी सहस्रबुद्धे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब वाहिनी, यूट्यूब चॅनल आहे, ते आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.